नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत लवकरच एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. काही दिवसापूर्वी श्रीकांत अपघात प्रकरणी सिद्धूला दोषी ठरवून त्याला कोर्टाने शिक्षा सुनावल्याचं मालिकेत पाहायला मिळालं होतं. पण आता प्रेक्षकांनीही विचार केला नसेल असा धक्कादायक ट्विस्ट मालिकेत येणार आहे. श्रीकांतचा अपघात घडला तेव्हा नक्की काहीतरी वेगळं घडलं असणार जे आपल्या हातून सुटतंय आणि सिद्धू या सगळ्यात निर्दोष असणार याबद्दल भावनाला शंभर टक्के खात्री असते. भावना आणि सिद्धू श्रीकांतच्या झालेल्या अपघाताबाबत विचार करत असतात. यातून कसा मार्ग काढायचा आणि सिद्धूला निर्दोष ठरवण्यासाठी पुरावे नेमके कुठून शोधायचे याचा विचार भावना करत असते. खरं तर श्रीकांतचा अपघात रवीने घडवून आणलेला असतो. एकीकडे भावना सिद्धूला या श्रीकांतच्या अपघात प्रकरणातून निर्दोष कसं सोडवायचं याचा विचार करत असते, तर दुसरीकडे आता मालिकेत श्रीकांतची पुन्हा एकदा रिएंट्री होणार आहे. श्रीकांत जी जिवंत असून तो भावनाच्या आयुष्यात पुन्हा येण्यासाठी सज्ज झाला आहे. आता श्रीकांतच्या रिएंट्रीनंतर भावना सिद्धूच्या नात्यावर या सगळ्याचा काय परिणाम होणार, आनंदी वडील म्हणून कोणाचा स्वीकार करणार, सिद्धू की श्रीकांत, असे बरेच प्रश्न सध्या मालिकेत निर्माण झाले आहे. प्रेक्षकांना हा धमाकेदार ट्विस्ट पाहून धक्का बसला आहे. श्रीकांतचा मृत्यू झालेला असताना तो जिवंत कसा, श्रीकांत तर मेलेला आहे, मग रिएंट्री होणार कशी, असे बरेच प्रश्न नेटकऱ्यांनी या सुद्धा या प्रोमोच्या कमेंट्समध्ये विचारले आहे. आता लक्ष्मी निवास मालिकेत नात्याचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. भावनाच्या आयुष्यात जसा श्रीकांत परत येणार, अगदी याचप्रमाणे लक्ष्मी आणि जान्हवीच्या आयुष्यात सुद्धा अनेक बदल घडणार आहेत. जान्हवीमुळे विश्वा आणि जयंत दोघेही एकमेकांना भिडणार आहे. जानू जिवंत असेल तर मी काहीही करून तुला तुझ्याकडे परत पाठवणार नाही हे मी आधीच सांगितलं होतं, असं विश्वा रागात जयंतला सांगतो. आता जान्हवीला पुन्हा मिळवण्यासाठी जयंत कोणत्या थराला जाणार, तो नेमकं काय करणार हे पाहण्यासाठी मालिकेत प्रेक्षक उत्सुक आहेत. याचप्रमाणे लक्ष्मीच्या आयुष्यात देखील एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. लक्ष्मी आणि वीणा या सासू सुनाच्या जोडीने नुकतीच घरघंटी विकत घेतली आहे. मात्र लक्ष्मी आणि वीणा विकत घेत असलेल्या पिठात एक व्यक्ती भेसळ करणार आहे. त्यामुळे आनंदाने सुरू असलेल्या लक्ष्मीच्या आयुष्याला देखील नवीन वळण मिळेल.